महानगरपालिका व शासनाच्या नगर विकास विभागाच्या बेकायदेशीर मालमत्ता करवाढी विरोधात माजी नगरसेवक संजय जाधव यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जनहित याचिका दाखल केली आहे. कुठल्याही परिस्थितीत बेकायदेशीरपणे प्रचंड कर आकारणीच्या विरोधात असलेले सर्व पुरावे उच्च न्यायालयासमोर सादर करून धुळेकरांवर लादलेल्या सुलतानी करवाढीचा बोजा उतरवणारच, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून धुळे मनपाच्या हद्दीतील नागरिकांना नवीन दरवाढीच्या नावाखाली चुकीच्या पद्धतीने कर आकारणी करून 4 ते 10 पट प्रमाणे वाढीव दराचे बिल पाठवण्यात आले आहे. त्यावर केवळ सुनावणीची औपचारिकता केली जात असून कुठलेही दर कमी करण्यात आलेले नाही. अनेक संघटनांकडून जुन्या दरानेच मालमत्ता कर भरावा अशी केवळ आव्हाने केली जात आहे. त्याला कुठलाही आधार नसताना शहरातील नागरिकांची द्विधा मनस्थिती झाली आहे. नागरिक मनपात गेल्यावर नवीन दरानेच कर भरण्यास भाग पाडले जात आहे. त्यामुळे जनतेच्या हितासाठीच माजी नगरसेवक संजय जाधव यांनी औरंगाबाद खंडपीठात जनहित याचिका दाखल केली आहे. याचिका दाखल करत असताना त्यांनी काही मुद्दे देखील उपस्थित केले आहेत.
महानगरपालिकेने मागील वर्षापासून संपूर्ण धुळेवासियांसाठी नवीन मालमत्ता कराची आकारणी करून धुळे शहरातील सर्व नागरिकांना मालमत्ता कराच्या नवीन दराच्या पावत्या पाठवल्या होत्या, म्हणजे बिलं पाठवलेली होती. त्या बिलांमध्ये अवास्तव पद्धतीने आकारणी करून जवळजवळ काही लोकांना 4-4 पट, कोणाला 8 पट, तर काही लोकांना 10-10 पटीपर्यंत मालमत्ता कराच्या आकारणीची बिले दाखल केली गेलेली होती. आणि त्या मालमत्ताच्या अनुषंगाने अपिलात गेल्यानंतर देखील नागरिकांना कुठल्याही प्रकारची <clears throat> दरवाढ त्यांनी कमी केलेली नाही किंवा कुठलाही रकमेचा त्यामध्ये कमी करून पुन्हा त्यांनी हे केलेलं नव्हतं. परंतु हे जे दर आहेत हे अतिशय बेकायदेशीर पद्धतीने धुळे महानगरपालिकेने नागरिकांवर लादलेले आहेत आणि जे दर शासनाची मंजुरी घेऊन, म्हणजे वर्ष निहाय किंवा बांधकाम निहाय धुळेकरवासियांसाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात एक जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि त्या जनहित याचिकेमध्ये मी सर्व प्रकारचे पुरावे त्या ठिकाणी दाखल केलेले आहेत की धुळे महानगरपालिकेने कशा पद्धतीने चुकीची आकारणी केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की मी त्या ठिकाणी उच्च न्यायालयाला माझी बाजू मांडून मी पटवून देऊ शकणार आहे की या पद्धतीने जे चुकीचं केलेलं आहे धुळे महानगरपालिकेने त्याला पुन्हा नवीन दर मंजुरी घेऊन, शासनाकडून मंजुरी घेऊनच नवीन दर लावण्यात यावेत. आणि <clears throat> जसजसं आता पुढे सुनावणी होईल त्या पद्धतीने मी अजून काही पुरावे त्या ठिकाणी सादर करणार आहे.